नमस्कार. अध्यात्म स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दत्त जन्मकथा. प्राचीन काळी अनसया नावाच्या एका पवित्र कन्येने दक्ष प्रजापतींच्या पोटी जन्म घेतला. लहानपणापासूनच ती परम सद्गुणी, शांत, सेवाभावी व विलक्षण तेजस्वी होती. तिच्या डोळ्यात नेहमी करुणा आणि चेहऱ्यावर गंगेसारखे पवित्र तेज होते. अनसुया जेव्हा मोठी झाली तेव्हा तिचा विवाह अत्री ऋषींशी झाला. ब्रह्मदेवांचे मानसपुत्र व त्रिमूर्तींचे अवतारी तेज असलेले महामुनी म्हणजेच अत्री ऋषी. अत्री आणि अनुसया यांनी अनेक वर्ष कठोर तप केले. त्यांचे घर दयाळूपणा, योगयाग आणि संस्कारांनी ओतप्रोत भरलेले होते. अनुसयेचे पातिव्रत्य इतके प्रखर होते की तिच्या तेजाने देवसुद्धा चकित होते. एकदा स्वर्गात देव नारद अनुसयेचे कौतुक करत होते. तेव्हा ते म्हणाले, अनसुया ही ब्रह्मांडातील सर्वात पवित्र व सर्वात पातिव्रत्य स्त्री आहे. हे ऐकून माता लक्ष्मी, सरस्वती व पार्वती या तिघींनाही कुतूहल वाटले. त्या म्हणाल्या, खरंच का? कोणीतरी इतकी महान असू शकते? व त्यांनी आपापले पती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू व महेश यांना अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी पाठवले. त्रिमूर्ती मानवी रूपात पृथ्वीवर प्रकटले. त्रिमूर्ती अत्री ऋषींच्या आश्रमाजवळ आले. अत्री ऋषी योग साधनेकरता गेले होते. त्यामुळे अनसुया माता एकटीच आश्रमात होती. त्रिमूर्ती म्हणाले, देवी, आम्ही भिक्षुक आहोत, आम्हाला भिक्षा द्या. पण आमची एक अट आहे, भिक्षा मात्र तुम्ही विवस्त्र होऊनच द्यावी लागेल. हे ऐकून सर्वसाधारण स्त्री चकित झाली असती, पण अनसुया मातेला लगेच समजले की हे कोणी सामान्य पुरुष नाही आहेत. ती शांत हसली. तिचे मुख समुद्रा इतके स्थिर होते. ती म्हणाली, तुम्ही माझ्या दाराशी आलात हे माझे परमभाग्य आहे. मी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेन. अनुसयेने आपल्या पातिव्रत्याच्या शक्तीने त्या तिघा पुरुषांना नवजात बालकामध्ये रूपांतरित केले. ती तीन मुले जणू काही सूर्य, चंद्र आणि अग्नी अशीच होती. तिने त्यांना आपल्या कुशीत घेऊन स्तनपान केले आणि आपल्या मायेने त्यांना झोपवले. हे दृश्य पाहून पृथ्वी देखील आनंदित झाली. देवमाता चिंताग्रस्त झाल्या व त्यांनी निर्णय घेतला की अनुसयेकडे आपण स्वतः जाऊ. अनुसयेने नम्रपणे त्यांचे स्वागत केले व त्या बालकरूपी त्रिमूर्तींना परत तिने मूळ स्वरूपात आणले.
त्रिमूर्ती अनुसयेच्या पवित्रतेवर स्तब्ध झाले. ते म्हणाले, माते, तुझ्या पातिव्रत्याने आमच्या मनाला स्पर्श केला आहे. आम्ही अत्यंत प्रसन्न झालो आहोत. आम्ही तुला वर देतो. आमचा एकत्रित अवतार तुझ्या गर्भातून जन्म घेईल. काळ पुढे सरकला आणि एक पवित्र दिवस उजाडला. तो म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा. संपूर्ण वनात प्रसन्न सुगंध दरवळत होता. देव, गंधर्व, अप्सरा, ऋषी सर्वजण आश्रमाच्या परिसरात दिव्य प्रकाश पाहू लागले. त्या क्षणी अनसूया अत्रींच्या आश्रमात तीन तेजस्वी स्वरूपांचा उदय झाला. तो म्हणजे ब्रह्मा, विष्णू व महेश यांचा एकत्रित अवतार दत्तात्रेय. दत्तात्रेय यांच्या जन्माने पृथ्वीवर विश्रांती, शांती आणि आध्यात्मिकता ओतप्रोत भरली गेली. दत्तात्रेय या शब्दाचा अर्थ दत्त म्हणजेच दिलेला, जो की त्रिमूर्तींकडून दिला गेला. अत्रेय म्हणजेच अत्री ऋषींना. याचाच अर्थ त्रिमूर्तींकडून जो अत्री ऋषींना दिला गेला तो दत्तात्रेय. दत्तात्रेय लहानपणापासूनच विलक्षण तेजस्वी होते. त्यांचे बालपण खेळण्यात नव्हे तर निसर्गात, शांततेत आणि सत्संगात गेले. ते पर्वत, नद्या, पक्षी, प्राणी, ऋषी, वाळूचे कण, अग्नी सर्वांकडून ज्ञान घेत. म्हणूनच त्यांचे 24 गुरु होते. निसर्गच त्यांचा खरा शिक्षक होता. त्यांनी शिकले क्षमा पृथ्वीपासून, शुद्धता पाण्यापासून, निर्धार अग्नीपासून, स्वातंत्र्य वाऱ्यापासून, संयम चंद्र व सूर्य यांच्यापासून, निस्वार्थपणा पक्ष्यांपासून. जणू काही संपूर्ण ब्रह्मांडच त्यांचे गुरु होते. दत्तात्रेयांनी पुढे कठोर तप केले. त्यांची साधना एवढी गूढ होती की देवतासुद्धा त्यांचे स्मरण करत. त्यांनी अवधूत मार्ग जगाला दिला. एक असा मार्ग ज्यात मानव भीती, आसक्ती, क्रोध, लोभ, दुःख यांसारख्या सगळ्या बंधनांपासून मुक्त होतो. त्यांच्या नावाने दत्त संप्रदाय निर्माण झाला. दत्तात्रेय कधीही कोणाला प्रश्न न विचारता मदत करतात. दत्त कधीही रागावत नाहीत किंवा शिक्षा देत नाहीत. ते फक्त मार्ग दाखवतात. काळानुसार त्यांनी अनेकांना मोक्ष दिला. राजा यदू, परशुराम, कार्तवीर्यार्जुन, नारायण महाराज, अनेक सिद्ध, योगी, संत दत्तात्रेय कधीही पृथ्वी सोडून गेले नाहीत. ते आजही गंधर्वनगरी, गिरनार, कर्नाटक, औंढा, गाणगापूर, कुरवपूर, नृसिंहवाडी अशा अनेक ठिकाणी अदृश्य स्वरूपात असतात. त्यांचा वास म्हणजेच शांती, प्रेम, मोक्ष आणि संरक्षण. श्री गुरुदेव दत्त.